ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नगरपालिकेतून अनेक महत्त्वाच्या फायली गायब झाल्या आहेत. सर्वात जास्त फायली ह्या बांधकाम खात्यातून गहाळ करण्यात आल्या आहेत. त्यात बांधकाम संचिका, IUDPच्या फायली, ओपन स्पेसच्या फायली, लेआउटमधील रस्ते, ओपन स्पेसचे रेकॉर्ड गहाळ आहेत. नगरपालिकेने सर्व अभिलेखे सुव्यवस्थित ठेवल्याचे शासनाला हमीपत्र दिले आहे. मोहन सातपुतेने स्वतःच्या घराची संचिका चोरून नेल्याचा अहवाल तत्कालीन अभियंता शिंदेने जिल्हाधिकारी यांना दिलाय. तरीही नगरपालिकेने गुन्हा दाखल केला नाही. बांधकाम खात्यातून अनेक महत्त्वाच्या फायली गहाळ आहेत. प्रशासक व पुष्पलता पाटील यांच्या काळातील सर्वाधिक रेकॉर्ड गायब आहेत. नवीन आलेले मुख्याधिकारी गणेश शिंदे याकडे लक्ष देतील का? नगराध्यक्ष बाविस्कर काय ॲक्शन घेतात याकडेही अमळनेरकरांचे लक्ष लागून आहे. नगरपालिकेच्या मालकीचे मोकळे भूखंड ही बिल्डरच्या घशात गेले आहेत. ओपन स्पेस बेकायदा वाटण्यात आले आहेत. त्यात नगरपालिकेच्या परत घेईल का यावर निर्णय होतो का ते महत्त्वाचे आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.